वाव, मस्त 1 किलो छान फ्रेश मटन आणलं माझ्या मिस्टरांनी. आता हे आज आपण करणार आहे मस्त तांबड्या रशाचं मटन, एकदम छान आणि तेही विदर्भ पद्धतीने. बघा मस्त आपलं मटन हे तांबड्या रशाचं किती छान वाटत आहे आणि एकदम बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे माझ्या. तर आपण आता करू, छान रेसिपी आहे, सोपी आणि जास्त मसाले न वापरता. आता आपण कढईत तेल टाकलेलं आहे. आता अर्धा वाटी खोबरं आपण मस्त तेलात हे करून घेऊ, फ्राय करून घेऊया. मस्त लालसर भाजून घ्यायचं. तर लालसर खोबरं भाजलेलं आहे, त्याच्यात आपण 2 कांदे टाकलेले आहे. कांदेही छान मस्त परतून घ्यायचे लालसर, मस्त लालसर मस्त खमंग भाजून घ्यायचे कांदे. खोबरंही छान, खोबऱ्यालाही बघा मस्त कलर आलाय. कांदा पण जवळपास आपला मस्त भाजत चाललेला आहे छान. वाव. आता याच्यात आपण मिक्स करू टमाटे, 2 टमाटे लांब लांब फोडी कापलेले आहेत, तेही मस्त तेलात परतून घेऊया, एक जीव करून घेऊया मिश्रण मस्त मसाल्याचा छान. आता याच्यात आपण अद्रकचे तुकडे टाकलेले, 10-12 पाकळ्या लसणाच्या टाकलेल्या आहेत, ते पण थोडंसं परतून घेऊया 1-2 सेकंदासाठी मस्त छान. एकंदरीत मस्त आपला मसाला झालेला आहे. आता खडी मसाला थोडासा टाकलेला आहे, 2 छोट्या विलायच्या, 3-4 लवंगा टाकलेल्या आहे आणि जिरं टाकलेलं आहे आणि 1 मोठी विलायची टाकलेली, बस, जास्त काहीच नाही. जास्त गरम मसाला खाल्ला ना तर कसं घशात असं आगाग होते आणि मसाले काही एवढे शरीरासाठी चांगले नसतात. आता मस्त मसाला आपला छान बघा मस्त रंग आलेला आहे, मस्त गरम वाफ निघते, गरमच मसाला काढलेला आहे प्लेटमध्ये. आता आपण हा 5 मिनिटासाठी थंड करून मिक्सरच्या भांड्यात टाकलेला आहे. मस्त आता याच्यात ग्रेव्ही टाकून घेऊया छान. वाव, आत्ताच ग्रेव्हीला छान मस्त तांबूस रंग आलेला आहे, एकदम तांबूस, छोटासा किंचित कमी तांबूस रंग मसाल्यालाच आलेला आहे. हे ना. मस्त आता हा तेलात मस्त फ्राय करून घेऊया, एकदम भाजून घ्यायचा. नॉनस्टॉप मसाला हलवत राहायचं, जेणेकरून बुडाला पण लागत नाही आणि भाजीची टेस्ट पण बिघडत नाही. मसाला जर कढईला टोपाला जर बुडाला लागला तर भाजीची टेस्ट बिघडते. आणि मसाला एकसारखा परतून घेतला ना चम्मचने तर तो छान तेलात असा मस्त खुसखुशीत भुसभुशीत भाजल्या जातो.
मस्त रवेदार मसाल्याला टेक्स्चर येतं. असा मसाला आपोआप ॲटोमॅटिक तेल सोडतं आणि त्याच्यात आपण टोमॅटो ॲड केलेले आणि सुकं खोबरं, सुकं खोबऱ्याने तर भाजीला छान तेल येतंच, ऑइल येतंच. आता याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि मसाला टाकला आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे. मसाला पण किंचितच टाकलेला आहे, कारण की आपल्याला बनवायचा आहे तांबडा रस्सा. तांबडा रस्सा बनवायचा आहे म्हणून मी त्याच्यात कमी मसाला टाकलेला आहे. आता छान परतून घ्यायचं, मस्त स्लो गॅसवर छान मंद आचेवर परतून घ्यायचं. बघा ग्रेव्हीला मस्त कालवणाला एकदम छान तरी आलेली आहे. बघा दिसायला लागला की नाही तांबडा रस्सा एकदम मटणाचा. वा वा, झणझणीत वा. बघा मसालाही आपला शिजत आलेला आहे, म्हणजे छान भाजण्यात आलेला आहे मसाला पण. अजून 5-6 मिनटं आपण एकदा परत भाजून घेऊया मसाल्याला, जेणेकरून जास्त ऑइल मसाला सोडेल. बघा मस्त एकदम भारी. तुम्ही खरंच करून बघा नक्की, कारण की माझ्या ना भाज्या एकदम सोप्या पद्धतीच्या असतात आणि झटपट होणाऱ्या असतात. आता मस्त मटण आपण बॉईल करून घेतलेलं आहे. वाव, मटण ही एकदम भारी फ्रेश, क्या बात आहे. मस्त. आता मटण आपण ग्रेव्हीमध्ये टाकूया, तांबड्या रशात टाकूया, ग्रेव्ही नाही सॉरी, तांबडा रस्सा एकदम. हा तांबडा रस्सा आहे ना ज्वारीच्या भाकरीसोबत आहे ना एक नंबर लागतो, एक नंबर, खरंच मनापासून सांगते. भाकरीसोबत त्याच्यावर मस्त लिंबू टाकून वा वा वा, कांदा, क्या बात आहे. आणि आता मस्त रशात थोडंसं मसाल्याचं पाणी टाकलेलं आहे. आता छान उकळी येऊपर्यंत मस्त मंद आचेवर मसाला भाजून घेऊया एकदम छान. वाव, खतरनाक भाजी एकदम. कमी वस्तू का कमी मसाल्यामध्ये तांबडा रस्सा. हा माझ्या पद्धतीचा तांबडा रस्सा आहे.
प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतं, प्रत्येकाच्या घरातली वेगवेगळी पद्धत असते. कोणी भरपूर मसाले ॲड करतात, कोणी कमीच मसाल्यांमध्ये पण भाज्या तयार होतात आणि त्याही चविष्ट लागतात. त्याच्यात थोडंसं प्रेम ओतलं ना आपलं करताना, एकदम आनंदाने केलं ना, वा, ती भाजी जरा वेगळीच लागते हो. खरंच एकदा नक्की करून बघा. तांबड्या रशावर मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकलेली आहे. वा वा. आता गॅस बंद करून टाकूया आपण. वाव, गॅस बंद केलेला आहे. भाजी आपली मस्त पूर्णपणे छान भाजीला गदक आलेला होता, बंद करून टाकली भाजी, उकळी आलेली. आता मस्त आपण प्लेटमध्ये काढलेली आहे. वाव, भन्नाट भाजी एकदम जबरदस्त. नक्की करून बघा.